आपण पाहणार आहोत पुणे APMC Pune Gultekdi market यार्डातील कांदा बाजार भाव 30 एप्रिल 2024 रोजीचे. मी बाळासाहेब सखाराम मेमाने यांच्या आडतीवरील बाजारभाव पाहणार आहोत. गाळा क्रमांक 608. पाहूयात काय होते पुणे APMC Gultekdi market यार्डचे आजचे कांदा बाजारभाव. एखाद दुसरे वक्कल कांद्याचे 160 रुपये प्रति 10 किलोने, म्हणजे एका दुसरे वक्कल 16 रुपये प्रति किलोने विकले गेले. तर गोळे कांदे 140 ते 150 रुपये, मोकल साईज 130 ते 135 रुपये, मीडियम साईज 110 ते 125 रुपये, गोलटा गुलटी 30 ते 70 रुपये, जोड कांदे 40 ते 60 रुपये, चिंगळी कांदे 20 रुपयापर्यंत विकले गेले. बटाटा नवीन आग्र्यामधले बटाटे 220 ते 250 रुपये, तर इंदोर बटाटे 240 ते 260 रुपयापर्यंत बाजारभाव भेटला. भुईमुग शेंगा 3 दाणी 500 ते 600 रुपये, 2 दाणी 400 ते 500 रुपये बाजारभाव पाहायला मिळाला. एकंदरीतच हे होते पुणे APMC मे बाळासाहेब साकार मेमाने यांच्या आडतीवरील गाळा क्रमांक 608 येथील बाजारभाव. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा.